नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सज्ज झाला आहे मी व्हिडिओ. सोबत आहे माझे Vinod Bhau, माझा रजिस्टार पार्टनर. आणि आजचा आमचा विषय होता की इन्स्टाला व्हिडिओ करायचा होता, त्यामुळे आम्ही जरा रंगपंचमी खेळलेला आहे. माझा पाक घोबडा करत अवतार झाला, तेव्हा मी आला आंघोळ करून आणि Vinod Bhau म्हटलं
माझा अवतार जरा व्यवस्थित आहे, त्यामुळे मी ठेवला आहे तसाच तुम्हाला दाखवायसाठी.
Vinod Bhau मेंटेन अवतार ठेवला आहे. आणि आता आम्ही राडा करून बसलो गप. आणि खाली मम्मीला सांगितलं चहा ठेवायला आणि मी आंघोळ करून आलो. विनोभाऊचं घर आहे तुरची फाट्यावर, त्यामुळं आणि आता सगळं कलर इथं सांडलेला खाली, त्यामुळं लोटायची जबाबदारी माझ्याकडेच आहे सगळी. आहे नाही तुम्ही बघा आता
होय होय. हे पहा, रील्स करताना जो म्हणजे कलर वगैरे सांडलेला आहे ते अक्षयरावांच्याकडे जबाबदारी आलेली आहे लोटायची वगैरे. त्यांनी हे पहा कसे लोटतायत, कलर वगैरे कसे भरतायत बघा. जिंदगीत कधी घरात लोटलेला नाही, पण इथं लोटायला लागलाय.
काय काय करायचं बाबा, लोटायला लागते.
व्यवस्थित लोटा,
होय होय, लोटणार की राव,
कलर राहिला बघा कोपऱ्यात, कलर दिसला नाही पाहिजे.
आपलं अपार्टमेंट आहे. नाही. आमचे रंगपंचमी रील्स आम्ही शूट केलेले आहे आणि नंतर आमच्या आयडिया दोन्हीचे वेगवेगळे पडतील, त्यानंतर जाऊन तुम्ही बघा. तेव्हा लाईक
उद्या उद्या किंवा परवा दिवशी एडिटिंग करून का नाही भेटतील.
हा
आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, युट्यूबवरती सबस्क्राईब करा. आणि रील कशी वाटली ते सांगा बरं का.
राडा राडा रील्स मध्ये.
खूप खूप मेहनत केली आम्ही दोघांनी. कलर आम्ही भरपूर आणला होता आणि तुम्ही बघितला आता कलर किती आणला.
आणि कलर मला कलर फक्त मला एक कलर लावलाय बरं का, जाम जेव्हा मी आंघोळ करून आलो आणि पोरं ते पोरं गेली सगळी निघून राहिले आम्ही दोघे होता.
होय.
हा
आणि मुलांनी पण काय केलं, आम्ही इकडे रील्स करायला लागलो तोपर्यंत पाठीमागं कलर मारून फेकून अक्षय भाऊसनी असं रंगवून टाकलं एकदम.
मा
असं तुम्ही बघितलं असतं तरी असं फोटो काढला नाही मी, कारण रील्स करत असताना कॅमेरा आमचा बिझी होता, त्यामुळं तुम्ही नाहीतर फोटो दाखवला असता तर तुम्ही शंभर टक्के हसला असता.
तेव्हा म्हणलं माझा अवतार दाखवू नको तुम्हाला, नाही तर परत तुम्ही लय बाप्पाला असता मला.
म्हणून अक्षय भाऊ जरा असं फ्रेश होऊन आले आहेत, शावर खाली आंघोळ वगैरे करून, पावसात आंघोळ केल्या करून आल्यात.
हा
हे पहा माझी वडणी.
मी घरातून घेऊन आलोय. हे अक्षय भाऊंची वडणी बघा जरा, झूम करतो.
काय वाटतं काय विषय?
वडणी काय झाले, अपार्टमेंटच्या बाहेर एका ठिकाणी वाळत घातली होती, अक्षय भाऊ घेऊन आल्यात. कुणाची ओळखत असेल तर त्यांच्या घरी येऊ व्हिडिओ दाखवा आणि अक्षय भाऊंच्या अक्षय भाऊंच्या घरी येऊन वडणी घेऊन जावा.
हा दाखवा आणि मार करा. हा आणि मला मार करा. वडणे वाळत घातलेली आम्ही आणलेली नाही तशी, हिनं बनवून आणल्या बहुतेक वाळत घातलेली बघा. येता येतं तर
नाही नाही, मी घरात घेऊन आलोय.
बहुतेक ती आपल्या फाट्यावर वस्तूवाले त्यांच्या आणलेली.
आहे ना?
नाही नाही तसं काय नाही हो. हे कसं आहे, आपल्या घरातली ओढणी घेऊन आलोय मी. आमच्या शेजारी एक मैत्रीण आहे, मैत्रीण म्हणजे बहीण असल्यागत आहे, तिला मागून घेऊन आलोय रील्स करायचं त्यामुळं.
हा, बहीण ना, बर. हा.
ती पण मला म्हणत होती की रील्स मध्ये मी पण येऊ काय, मी म्हटलं आता नको, आम्ही जास्त मुलं आहे त्यामुळं नको म्हटलं, नाही तर सगळी मुलं तुला कलर ना असं हे करतील म्हटलं.
आमच्या रील्स मध्ये पण हा.
हे म्हणजे कलर लावतील असं, बाकीच काही वेगळा विषय नाही, गैरसमज करून घेऊ नका.
तर हा माझा साथीदार साथीदार आमच्या सोबतच असतो काही आणि लय लोड असताय. आम्ही शूट करतो म्हणजे असं लावून बघा, तुम्ही बघू शकताय. चला आम्ही शूट करतो नाही आणि हा केबल आहे, ही केबल आम्ही खाली जोडतो, त्याच्या आमच्या प्रश्न जोडायचा आणि असा मोडायचा, त्यामुळे आपलं बाईक आमच्या शूट उपयोग पडत आहे. आणि हा किमान कमी दोन तीन महिन्यात बाहेर काढलेला आहे आणि याचा उपयोग झाला आम्हाला, काय विषय नाही एवढा. कोल्हापूर आणला चायना. हे बघा, यानं बोलायला कलर धोपुसायला आता आता एवढं बोलल्यामुळे लाज काजन आपलं लागले धुवायला नाही म्हणून तर आणि रोल करूया आणि व्हिडिओ करूया घायला आणि ते बघेन बा मस्त.
दीड हजार रुपयाचा शर्ट आहे, साफ करायला लागली व्यवस्थित.
दीड हजार रुपयाचा बस की आभार मारायला किती आभार मार किती आभार मारायचं असतं या.
दीड होय, रुबाबमधनं घेतलाय. चला अक्षय भाऊ डान्स करून दाखवा जरा थोडासा. मगाशी रील्स मध्ये कसा डान्स करत होता तसा डान्स करून दाखवा जरा.
डान्स मला येत नाही हो, मग कशाला बोलायला डान्स असतं तर बिना कामाचं.
मगाशी कसा डान्स करत होता रील्स मध्ये वगैरे दाखवा जरा.
हा तरी आज इनुभाऊ खास टाइम काढून आल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद म्हणतो मी.
रील्स मध्ये मगाशी कसा डान्स.
आणि इनुभाऊ काय साधा साधा माणूस नाही, लय मोठा माणूस आहे, त्यामुळं मी बोलवले तरी जाते, पण कुठं काय जात नाही, असा इनुभाऊचा विषय आहे. <laughs> लय बिझी माणूस आहे इनुभाऊ.
होय, सेलिब्रिटी नाही का आम्ही, स्टार नाही का?
आणि आणि त्यामुळं आम्ही इन्स्टासाठी व्हिडिओ केलेला आहे. इन्स्टा इंस्टाग्रामच्या I D आमच्या दोघांच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटत तुम्हाला, जाऊन तुम्ही ते इन्स्टा पेजवर तुम्ही फॉलो लाईक करा आणि कसं वाटतं व्हिडिओ ते पण सांगा कमेंटमधून आम्हाला.
माझ्या माझा चॅनलचं नाव सांगा.
आणि इनोभाऊचं चॅनलचं नाव आहे, इनोभाऊचं पण यूट्यूब चॅनल आहे, इनोभाऊचं पण लिंक देतो यूट्यूब चॅनलच्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तिथं जाऊन Only Vinod Bhau म्हणून आहे बघा, त्याच्यावर नुसतं इनोभाऊचं व्हिडिओ आहे आणि रील्स आहे, शॉर्ट्स आहे, शॉर्ट. आणि ते तुम्ही लाईक करा आणि इनोभाऊ सांगा त्यात जाऊन कसं करायला पाहिजे काय नाही, त्यात पण तुम्ही माप काढू शकता, काय एवढा विषय नाही तिथं जाऊन. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं सांगा व्लॉग आमचं आजचं. आणि तुम्ही पण जंगी करा आपले, होय काय विषय नाही, आहे का नाही जिंदगी, सॉरी रंगपंचमी
होळी नव्हे, रंगपंचमी.
जिंदगी एक ही बार है, बार बार नहीं.
असं म्हणून मी आता व्हिडिओ थांबवतो आमचा.